नमस्कार मंडळी, एका खूप अनोख्या अशा प्रवासाला निघालोय. महाराष्ट्रातले आपले 5 ज्योतिर्लिंग जे आहेत त्यांच्या दर्शनासाठी चाललोय आणि त्या प्रवासामध्ये प्रथम सुरुवात करतोय ते श्री परळी वैद्यनाथाच्या दर्शनानं. आज आपण आता परळी वैद्यनाथ, औंढा नागनाथ, तिथून मग घृष्णेश्वर, पुढे त्र्यंबकेश्वर आणि मग शेवटी भीमाशंकरचं दर्शन घेऊन ही यात्रा समाप्त करणार आहोत. या प्रवासाची माहिती मी तर आपल्याला देणारच आहे. या प्रवासात मला खर्च किती आला, मी मुक्काम कुठं केला, या सगळ्याची माहिती मी आपल्याला या प्रवासाच्या दरम्यान देईनच. चला तर मग माझ्यासोबत या अनोख्या अशा 5 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाच्या प्रवासामध्ये.
मंडळी, काल रात्री आंबेजोगाईच्या भक्तनिवासात मुक्काम केला होता आणि आज सकाळी लवकर उठून मी परळीमध्ये आलो आणि श्री वैद्यनाथाच्या दर्शनासाठी मंदिरात आलो. हे मंदिर भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि या ठिकाणाचे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व पण खूप मोठे आहे. श्री परळी वैद्यनाथाच्या मंदिराचा इतिहास पण खूप जुना आहे. या मंदिराची निर्मिती यादवकालीन आहे असे मानले जाते. नंतरच्या काळात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. या स्थानाला वैद्यनाथ हे नाव पडण्यामागची कथा पण अत्यंत रंजक आहे आणि कथा सुरू होते समुद्रमंथनाच्या वेळेस. समुद्रमंथन सुरू असताना समुद्राच्या गर्भातून हजारो रत्ने जशी बाहेर येतात त्यासोबत अमृताचा एक कलशही बाहेर येतो. हा अमृताचा घडा मिळवण्यासाठी दैत्य जोरदार प्रयत्न करतात आणि त्यांच्या हाती हा घडा पडू नये म्हणून भगवान विष्णू त्या कलशाला इथल्या शिवलिंगामध्ये लपवतात. दैत्य जेव्हा या शिवलिंगामधनं घडा घेण्याचा प्रयत्न करतात तेव्हा शिवलिंगामधनं एक प्रखर असा उजेड बाहेर पडतो आणि तो प्रकाश पाहून दैत्य घाबरून पळून जातात. या ठिकाणी अमृताचे रक्षण झाले म्हणून या शिवलिंगाला वैद्यनाथ असे नाव मिळाले, ज्याचा अर्थ वैद्यांचा देव किंवा रोग दूर करणारा देव असा होतो. आणि त्यामुळेच भाविकांना इथं शिवलिंगाला स्पर्श करता येते, त्यावर अभिषेक करता येतो आणि हे केल्यानंतर भाविकांना थेट आपण भगवंताशी जोडल्याचा एक आध्यात्मिक समाधान मिळते. तसेच श्री वैद्यनाथाची या ठिकाणी येऊन पूजा केल्याने शारीरिक आणि मानसिक व्याधी दूर होतात असा भक्तांचा दृढ विश्वास आहे. श्री परळी वैद्यनाथ क्षेत्राला अजून एका दुसऱ्या नावानं देखील ओळख प्राप्त आहे. या क्षेत्राला हरिहर क्षेत्र नावानं देखील ओळखलं जातं.
कारण या ठिकाणी या मंदिरामध्ये जशी भगवान शंकराची आराधना केली जाते त्याचसोबत भगवान विष्णूचीही तेवढ्याच उत्साहात इथं उपासना केली जाते. या ठिकाणी महाशिवरात्र उत्सवासोबतच कृष्णाष्टमी उत्सव देखील अत्यंत उत्साहात आणि जोरात साजरा केला जातो. मित्रांनो, महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंग दर्शन यात्रेमधील आपल्या पहिल्या ज्योतिर्लिंगाचं म्हणजे श्री परळी वैद्यनाथाचं दर्शन घेऊन आता मी पुढच्या प्रवासाला निघालो.
मित्रांनो, अशा पद्धतीनं श्री परळी वैद्यनाथाचं सुंदर दर्शन घेऊन आता आपण निघतोय औंढा नागनाथकडे जाण्यासाठी. हर हर महादेव. औंढा नागनाथ म्हणजे परळी ते औंढा नागनाथ या रस्त्यात परळीपासून काही किलोमीटरवरती आपल्याला असे रस्त्याची कामं सुरू असलेली जाणवतात. किंबहुना ही अर्धवट राहिलेली कामं आहेत, का राहिली आहेत माहीत नाही, म्हणजे याचं तांत्रिक कारण आपल्याला माहीत नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, काही काळ आपल्याला एकदम छान कॉन्क्रीटचा रस्ता लागतो म्हणजे, आणि मग त्यानंतर अचानक हा असा रफ पॅच येतो. त्यामुळे शक्यतो सावधपणे गाडी चालवा, कारण एकदम जोरात आहे बघा हा आता कॉन्क्रीटचा रस्ता, ही गाडी जोरात आली आहे आणि अगदी जवळ आल्यानंतर त्याला लक्षात आलं की रस्ता पूर्ण हा खोदलेला आहे. वाटेत आता पावसाला सुरुवात झाली आहे. हे बघा, हे मध्ये मी जे म्हटलं ना की अचानक हा असा रफ पॅच येतो, तर मी पुन्हा पुन्हा सांगतोय थोडी काळजी घ्या. या भागात रस्ते मोकळे आहेत, मोठे आहेत आणि आपल्याला मोह होतो गाडी जोरात चालवण्याचा. अखंड पाऊस आहे, सर्वदूर असा पाऊस पसरलेला आहे आणि आपला सुंदर प्रवास सुरू आहे. जय भोलेनाथ. मित्रांनो, आपण आता गंगाखेडमध्ये पोहोचलोय आणि या गंगाखेडमधनं आपल्याला डावीकडे वळायचंय औंढा नागनाथकडे जाण्यासाठी. परभणी, ओके, परभणी 38, 1 तास 47 मिनिटं. अरे किती म्हणजे अजून 89 किलोमीटर्स. ओके, अजून 90 किलोमीटर आहे, 1.75 तासाचा प्रवास आहे. परभणीच्या पुढे आहे म्हणजे आपल्याला. ओके, पोखर्णी फाटा नावाचं गाव आहे हे, तिथनं क्रॉस होतोय आता आपण पोखर्णी फाटा.
मंडळी, जसं परळी शहर मी सोडलं त्यानंतर पावसाला सुरुवात झाली आणि हा पाऊस वाटेत अखंड सगळीकडे सोबत देत होता.
मला वाटतं आता आपण परभणीमध्ये पोचतोय.
मंडळी, परभणी शहर ओलांडून आता पुढे औंढा नागनाथकडे प्रवास सुरू झालाय. अजून एक तासाचा प्रवास आहे आणि छान चाललाय प्रवास. झिरो फाटा आला, झिरो फाटा. नॅशनल हायवे 61 वरनं प्रवास चाललाय आपला प्रवास. आपल्याला तर हिंगोलीकडे वळायचंय, परभणीवरनं हिंगोलीकडे वळायचंय आपल्याला. टर्न लेफ्ट म्हणतंय ते. इथून साधारण 25 एक किलोमीटर आहे. जवळा बाजार आले, जवळा बाजार. अशी छोटी छोटी गावं येतात. आता ह्या चौकातनं आपल्याला डावीकडे वळायचंय.
या चौकाला नागेशवाडी चौक म्हणतात आणि इथून डाव्या हाताला वळाल्यावर थेट आपण आता औंढा नागनाथकडे जातो.
औंढा नागनाथमध्ये पोहोचलेलो आहोत आपण. उजवीकडं ती जी कमान दिसते बहुधा तिथंच मंदिर असावं. दुपारचा वाजला 1.
मित्रांनो, अशा पद्धतीनं दुपारी 1 वाजता मी औंढा नागनाथ मंदिर परिसरात पोहोचलो. मित्रांनो, औंढा नागनाथ मंदिर परिसरामध्ये आपल्याला आपलं वाहन उभं करण्यासाठी प्रशस्त असं हे वाहनतळ आहे आणि या वाहनतळातूनच रस्ता जातो तो मंदिराकडे आणि मग आपण पोचतो मंदिराच्या पश्चिम प्रवेशद्वारापाशी आणि या प्रवेशद्वारातून आपण मंदिर परिसरात प्रवेश करतो. सर्वप्रथम इथून आपण आल्यास आपल्याला नंदीचं दर्शन घेता येतं. श्री नंदी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आता मी मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. मग या सुंदर द्वारातून आपण आतमध्ये मंदिरात प्रवेश करतो. सर्वप्रथम या सुंदर सभामंडपात आपण पोचतो. हा भव्य सभामंडप आणि त्याच्या छतावर केलेलं कोरीव काम आपलं लक्ष वेधून घेतं आणि मग इथून प्रवेश होतो आपला तो गर्भगृहाकडे जाण्यासाठी. मित्रांनो, गर्भगृहाकडे जाण्यापूर्वी आपल्याला ही श्री विष्णूंची खूप सुंदर अद्भुत अशी मूर्ती एका काचेच्या पेटीत पाहायला मिळते आणि इथून पुढे आल्यावरती आपल्याला ह्या तळघरात जायचंय, कारण या तळघरात साक्षात नागनाथ विराजमान आहेत.
श्री नागनाथाचे सुंदर असं दर्शन घेतल्यानंतर मी आता मंदिरातून बाहेर पडलो. 12 ज्योतिर्लिंगांपैकी 8वं ज्योतिर्लिंग म्हणून मानलं गेलेलं हे औंढा नागनाथाचं मंदिर अत्यंत अद्भुत आहे. या मंदिराच्या आतमध्ये आणि बाहेरच्या बाजूला अत्यंत सुंदर, सटीक आणि बारीक असं कोरीव नक्षीकाम दगडामध्ये जे केलंय ते पाहून तर भाविक थक्क होतात. श्री औंढा नागनाथ हे मंदिर हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेले आहे आणि या हेमाडपंथी शैलीचं हे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून मानलं गेलंय. हेमाडपंथीय वास्तुशैलीबद्दल असंही सांगितलं जातं की जेव्हा 13व्या शतकात महाराष्ट्रामध्ये यादव वंशीय राजघराण्याचं राज्य होतं तेव्हा या हेमाडपंथीय शैलीचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला आणि त्यामुळं संपूर्ण देशभरात ही वास्तुशैली याचा प्रचार आणि प्रसार झाला. हे मंदिर म्हणजे केवळ दगडांची रचना असं नाही आहे, तर इथे श्रद्धा, कलात्मकता आणि चिरस्थायी दंतकथांचे जिवंत प्रतीक या दगडांमधनं आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हे मंदिर पण हजारो वर्ष जुनं आहे आणि याचा इतिहास आपल्याला अगदी महाभारताच्या काळातही सापडतो. महाभारताच्या वेळेस पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा त्यांनी या क्षेत्राला भेट दिल्याची नोंद आहे. असं म्हणतात की हे मंदिर त्या काळात बांधण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शेकडो वर्षांमध्ये आसमानी आणि सुलतानी संकटांना सामना करत तोंड देत हे मंदिर आज देखील अत्यंत दिमाखात आणि डोलात इथं उभं आहे. आपल्या पिढीचं भाग्य समजायचं आपण की आज आपल्याला हे मंदिर इतक्या सुस्थितीत पाहायला मिळतंय.
औंढा नागनाथमध्ये आलोय आणि आपल्या 5 ज्योतिर्लिंग दर्शनातल्या या दुसऱ्या ज्योतिर्लिंगचं आपण दर्शन घेतोय आज. आता इथून पुढं घृष्णेश्वर आणि मग त्यानंतर त्र्यंबकेश्वर आणि भीमाशंकर असं जायचंय.
श्री औंढा नागनाथ मंदिरात खूप छान असा अनुभव आला, खूप सुंदर दर्शन लाभलं आणि आता इथून पुढच्या प्रवासाला निघण्यासाठी मी मंदिरातून बाहेर पडलो.
अशा पद्धतीनं श्री औंढा नागनाथाचं सुंदर दर्शन घेऊन आता मी इथनं निघतोय. आता पुढचा प्रवास होईल तो घृष्णेश्वरला जाण्यासाठी. चला तर मग, वाजलेत किती आता?
2 वाजलेत, तुम्ही जर बघू शकता इथे.
दुपारचे 2 वाजले होते आणि जेवणाची योग्य वेळ होती, म्हणून मी विचार केला की औंढा नागनाथमध्येच आपण जेवण करून पुढच्या प्रवासाला निघावं.
समर्थ हा ते
त्याच्या पुढे जरा एक 200-250 मीटरवर असेल.
मधुर शाकाहारी आहे ना?
हा, मधून लेफ्ट साईड तिथं जेवण करा, नंतर मग तिथं विजयलक्ष्मी. दोन्ही एकच मालकाचे आहेत, फक्त अलग अलग हॉटेल. एक काम करा ना, गाडी इथं राहू द्या आणि इथं जवळच हॉटेल आहे 2 मिनिटाच्या अंतरावर, विजयलक्ष्मी म्हणून.
बरं, मी इथं हा बरं, मग जेवण करून मग हे करू का?
हा, 2 मिनिटाच्या अंतरावर विजयलक्ष्मी.
ओके, बरं, ठीक आहे, तसं आहे ना.
जेवण चांगलं तिथे, काही विषय नाही. हा.
मित्रांनो, औंढा नागनाथ वाहनतळ चालवणारा जी व्यक्ती आहे त्या दादाला मी इथल्या हॉटेल संदर्भात विचारलं, त्यानं मला अत्यंत सुंदर हॉटेल सुचवलं आणि मग मी इथं जेवण करायला आलो.
160 रुपयाला थाळी आहे, असे गरम फुलके आहेत. आता इथं थोडं आपल्याला तेलकट स्पायसीच असे पदार्थ मिळतात म्हणजे या भागात. हे आलू भाजी आहे, बटाटा आहे, म्हणजे छोले आहेत हे आणि डाळ.
औंढा नागनाथमधलं हे सुंदर असं हॉटेल होतं, सुंदर असं जेवण होतं. जेवण केलं, त्यानंतर मी वाहनतळाकडे आलो आणि मग गाडी काढून पुढच्या प्रवासाला निघालो. मंडळी, औंढा नागनाथाचं दर्शन घेऊन जसा मी बाहेर पडलो, पुढे मला बातम्या यायला लागल्या होत्या की मराठवाड्यात सुदूर प्रचंड पावसानं मोठं हाहाकार केला होता, बऱ्याच ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले होते. आणि मग अशा परिस्थितीत स्थानिकांच्या मदतीनं, पोलिसांच्या मदतीनं नवीन मार्ग शोधत मी शेवटी सुखरूपपणे समृद्धी महामार्गावरती दाखल झालो.
पाऊस सर्वदूर पसरलेला दिसतोय. वाटत नाही पुढच्या 2-3 दिवसात पुन्हा म्हणजे प्रवासात मला ऊन पाहायला मिळेल. त्यावरून असंच वाटतंय की पुढील 3 दिवस मला पावसातूनच प्रवास करावा लागणार आहे आणि जे आपली देवस्थान आहेत या देवस्थानांना पावसातच आपल्या भेटी होणार आहेत. भयानक पाऊस आहे, भयानक पावसाचा आवाज तुम्ही ऐकू शकता. इतकं धुकं आहे, धुकं, दाट धुकं पडलंय पुढे हायवेला.
छत्रपती संभाजीनगर जसं जवळ यायला लागलं तसं पावसाचा जोर मात्र ओसरायला लागला होता. एके ठिकाणी आकाश स्वच्छ दिसायला लागलं होतं.
मंडळी, आपल्याला आत्ता आहे ना या एलोरा एक्झिट, वेरूळचं जे एक्झिट आहे 1 किलोमीटरवरती, इथून हा समृद्धी महामार्ग आपल्याला सोडायचा आहे आणि बाहेर पडायचं आहे. आणि समृद्धी महामार्ग सोडून आपण बाहेर पडतो आणि वेरूळच्या दिशेला वळतोय. तिथं आहे आपलं शंभू महादेवांचं घृष्णेश्वर मंदिर.
Take the exit on the left.
हा एक्झिट आपण घेतलाय वेरूळकडे जाण्यासाठी. समृद्धी महामार्ग आपण सोडला. आता समोर आपल्याला वेरूळ एक्झिटचा टोल नाका दिसतोय, म्हणजे आपण समृद्धी महामार्ग सोडून इथून बाहेर पडतोय. आता टोल नाका ओलांडून आपण पुढे आलो की हा रस्ता सरळ छत्रपती संभाजीनगरमध्ये जातो आणि आपल्याला डाव्या हाताला वळायचंय. धुळ्याचा जो रस्ता दिसतो आपल्याला, धुळे जे म्हटलंय, तिथून आपल्याला उतरायचंय आणि हा रस्ता सरळ आता वेरूळच्या दिशेला जातो, हे लक्षात ठेवा. घृष्णेश्वरच्या जवळ आलोय आणि असा तुफान पाऊस आहे. वाटेत खड्डे पण आहेत बरं का रस्त्यांमध्ये, त्यामुळं ते असे जपून आपल्याला गाडी चालवायची. पूर्ण ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर महादेव.
मित्रांनो, मी घृष्णेश्वरमध्ये दाखल झालो तेव्हा साधारण 6-6:15 वाजले होते. त्यामुळे सर्वप्रथम माझ्या हॉटेलवर गेलो, कपडे बदलले आणि मी मंदिरात गेलो. मंदिरात दर्शन घेऊन आता पुन्हा मी हॉटेलवर आलो आहे.
खाली आपली सुंदर उभी आहे. असा जोरदार पाऊस सुरू आहे घृष्णेश्वर पाशी. मंडळी, मी आलोय ते अभयानंद रिसॉर्ट म्हणून एक आहे काहीतरी, तिथं पलीकडच्या बाजूला आपल्याला मंदिराचा कळस दिसत असेल कदाचित. मंदिर याच्या पाठीमागच्या बाजूला आहे आणि मी इथं आज मुक्काम करतोय, कारण पावसामुळे शक्य नाही पुढं प्रवास करणं आणि रात्रीचा प्रवास नाही करायचा आहे मला. आज संपूर्ण दिवसभर पाऊस पडत आहे. हा सगळा प्रवास पावसात झालेला आहे.
पावसाच्या सरी कोसळण्याचा आवाज आपल्याला येत असेल.
उद्या सकाळी त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वरवरनं वणीच्या जवळ दत्तगुरूंचं आजोळ असलेलं एक स्थान आहे, कर्दम ऋषींचं आश्रम आहे असं मला एका आपल्या सबस्क्रायबरांनी सांगितलंय. प्रयत्न करणार आहे तिथेही जाण्याचा, जर शक्य झालं तर तिथेही जाईन मी, त्याची माहिती देईन. चला तर मग आजचा व्लॉग, आजचा प्रवास इथंच समाप्त करू आणि भेटूया उद्याच्या पुढच्या प्रवासात. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला माझा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.